श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये. आणि आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील 16वी कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे प्रभाकरची दिव्य साधना. आता 18व्या शतकात सुरुवात झाली होती. इंग्रज आणि पोर्तुगीजांनी हळूहळू भारतात आपले पाय रोवायला सुरुवात केली होती. श्री नृसिंह सरस्वतींनी अमरापुरास म्हणजे नरसोबाच्या वाडीस आपलं अवतार कार्य संपवून साधारण 250 वर्ष झाली होती. बरीच ब्राह्मण कुटुंब तिथं संगमावर राहून श्री गुरूंच्या मनोहारी पादुकांचं दर्शन घेत आणि आराधना करत. प्रभाकर हा त्यातलाच एक होता. प्रभाकर नृसिंहवाडीत आपल्या पत्नीसह राहत होता. मूलबाळ काहीच नव्हतं. तो रोज सकाळी श्री गुरूंच्या मनोहरी पादुकांचं कृष्णेवर दर्शन घेत असे. नित्य गुरुचरित्राचं पारायण करायचा त्याचा नेम होता. दत्तभक्तीत प्रभाकर अगदी रंगून गेला होता. एके दिवशी सकाळी प्रभाकर पूजेस बसला असता त्याला दरवाजात कोणीतरी उंच व्यक्ती येऊन उभी राहिल्याचं जाणवलं. दरवाजात त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज उभे होते. आज योगीराजांजवळ त्रिशूळ आणि कमंडलूबरोबर खांद्यास एक झोळीही होती. प्रभाकरानं योगीराजांना घरात पाचारण केलं. पत्नीस योगीराजांसाठी दूध आणि फळं आणण्यास सांगितलं. प्रभाकरनं योगीराजांस प्रणिपात केला. आदरपूर्वक त्यांना विचारलं, यतिवर्य, आपण कोठून आलात? योगीराज उत्तरले, माझं नाव अवधूत सरस्वती. मी श्रीशैल्याहून तुला काही देण्यासाठीच खास इथं आलो आहे. प्रभाकरचं कुतूहल अजूनच वाढलं. तो उत्सुकतेनं पुढे ऐकू लागला. एवढ्यात योगीराजांनी झोळीत हात घातला आणि शहामृगाच्या अंड्याएवढा एक मोठा अद्भुत शाळीग्राम बाहेर काढला. तो गर्द काळ्या रंगाचा, असाधारण मोठा, अत्यंत चकचकीत आणि तेजस्वी शाळीग्राम होता. तो हलवताच त्याच्या आतून पाण्याचा खळखळ असा आवाज यायचा. परमात्म्याच्या अद्भुत लीलेचा तो अपूर्व आविष्कार प्रभाकरला आज प्रथमच पाहायला मिळत होता. तो आश्चर्यचकित झाला. योगीराज पुढे म्हणाले, तू रोज गुरुचरित्राचं पारायण करतोस, त्यामुळं तू श्री गुरूंना अतिप्रिय आहेस. मी हिमालयातील माझ्या भ्रमंतीत खास तुझ्यासाठी या शाळीग्रामाची निवड केली आहे. हा शाळीग्राम तू तुझ्या पूजेत ठेवून याची नियमित पूजा अर्चा कर. लवकरच तुला हिमालयात 12 वर्ष भ्रमण करण्यास जायचं आहे. तुझं कल्याण असो. असं म्हणून योगीराज उठले. आपलं त्रिशूळ आणि झोळी घेऊन झपाझप चालू लागले. हा सगळा प्रकार इतका अचानक झाला की काय घडलं आहे हे कळायच्या आत योगीराज प्रभाकरच्या घराबाहेर पडून घाटावरील मनोहर पादुकांकडे निघाले सुद्धा.
शाळीग्राम देवघरात ठेवून प्रभाकर घराबाहेर आला आणि योगीराजांच्या पाठीमागून धावू लागला. योगीराज घाटावरील मनोहर पादुकांपर्यंत पोहोचले होते. प्रभाकर फारसा दूर नव्हताच. इतक्यात योगीराज श्रीगुरूंच्या पादुकांवर उभे राहिले आणि दिसेनासे झाले. तोपर्यंत प्रभाकर धावतच श्रीगुरूंच्या पादुकांपर्यंत पोहोचला होता. पण योगीराजांची मूर्ती नाहीशी झाल्यामुळं त्याला काही सुचेनासं झालं. हे स्वप्न की सत्य? स्वप्न म्हणावं तर शाळीग्राम देवघरात ठेवला होता आणि सत्य म्हणावं तर शाळीग्राम देणारे योगीराज श्रीगुरूंच्या पादुकांवरून अचानक नाहीसे झाले होते. तो बावरून गेला. सगळीकडे त्यानं योगीराजांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु योगीराजांचा ठाव ठिकाणा त्याला लागला नाही. आता प्रभाकर आश्चर्यचकित झाला आणि निराश मनानं तो परत घराकडे वळला. साधारण इसवी सन 1725चा काळ असावा. प्रभाकरच्या मनात आता हिमालय पाहावा अशी इच्छा जागृत झाली. कुठली तरी एक दैवी शक्ती सतत आपणास हिमालयात ये असं खुणावत आहे असं आता तीव्रपणे वाटत होतं. प्रभाकरनं आपल्या पत्नीची परवानगी घेऊन यात्रेस प्रारंभ केला. 18व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात यात्रा प्रवास हा अत्यंत कठीण होता. प्रवासास गेलेला मनुष्य परत येईल की नाही याचीही शाश्वती नसे. पायी निघालेल्या प्रभाकरला हिमालयाच्या पायथ्याशी पोहोचण्यास 3 वर्ष लागली. वाटेत त्यानं काशी आणि प्रयागाची तीर्थयात्रा केली. प्रभाकरला कुठं जावं हे कळत नव्हतं. त्यानं हिमपर्वतांच्या रांगा ओलांडण्यास सुरुवात केली. हिमालय यात्रा काळात रोज ब्रह्ममुहूर्तावर चालायला सुरुवात करायची आणि सूर्य डोक्यावर आला की थांबायचं असा त्यानं नेम केला. दुपारी काही कंद आणि मुळं खायची, नंतर श्रीगुरूंचं तासन तास ध्यान करत बसायचं. हाच त्याचा दिनक्रम असे. श्रीगुरूंच्या ध्यानात तो इतका तल्लीन होत असे की दिवस कधी मावळला हेही त्याला कळत नसे. काही काळानंतर तर प्रभाकरला आपण कुठल्या दिशेस कशासाठी चालतो आहोत, किती काळ निघून गेला याचंही भान राहिलं नाही. प्रभाकर आता हिमालयातल्या एका अतिशय दुर्गम आणि उंच भागात पोहोचून हरवला होता. हरवलेला प्रभाकर एके दिवशी त्या दुर्गम भागातल्या एका बर्फाच्छादित गुहेजवळ पोहोचला. गुहा आत बरीच मोठी होती. बाहेर हिमवृष्टी होत असल्यानं आसऱ्यासाठी डोक्यावरील फाटकं घोंगडं सावरत प्रभाकर गुहेच्या आत शिरला. आता सर्वत्र अंधार होता. नजरेला काहीच दिसत नव्हतं. एवढ्यात त्याला वाघांच्या गुरगुरण्याचा आवाज आला. आता त्याला फारच भीती वाटू लागली. पण गुहेच्या अंतर्भागातून भिवू नकोस, पुढं ये असा एक दैवी आवाज आला. पुढं तर काहीच दिसत नव्हतं. आवाजाच्या रोखानं थोडं पुढं जाऊन प्रभाकर पाहण्याचा प्रयत्न करू लागला.
थोडी नजर सरावल्यावर त्यास काही फुटावर दोन तेजस्वी डोळे दिसले. प्रभाकर अचंबित झाला होता, कारण दोन तेजस्वी डोळ्यांखेरीज बाकी तर काहीच दिसत नव्हतं. हिमवर्षावात भिजून आल्यामुळं त्याचं सर्व अंग थडथडत होतं. तो तहान आणि भुकेमुळं अत्यंत व्याकुळ झाला होता, कारण गेले 3-4 दिवस त्यानं काहीच खाल्लं नव्हतं. प्रभाकरनं पुन्हा डोळे ताणून बघण्याचा प्रयत्न केला. रोखलेले तेजस्वी डोळे हे एका ध्यान मुद्रेत बसलेल्या योग्याचे आहेत हे त्याच्या लक्षात आलं. त्याचं सर्व अंग अस्थिपंजर झालं होतं. शरीरातील हाडांवर फक्त त्वचा होती. डोक्यांवर लांब जटा वाढून कितीतरी फूट खाली पाठीवर पडल्या होत्या. पद्मासनात बसलेल्या त्या योग्याला घेरून एक वृक्ष उभा होता. तो योगी वृक्षातळी बसला होता. वृक्षाच्या फांद्या आणि मुळं चहूबाजूला पसरली होती. योगी वृक्षातळी जवळजवळ एकरूप झाल्यामुळं फक्त त्याचे तेजस्वी डोळेच दिसत होते. अगदी अभूतपूर्व दृश्य पाहून प्रभाकर गांगरून गेला. त्या योग्यानं बोलण्यास सुरुवात केली, तू कोण आहेस? इथं का आलास? तुला काय हवं आहे? सध्या कुठलं युग चाललं आहे? प्रभाकर उत्तरला, मी एक यात्री आहे महात्मन. सध्या कलियुग चालू असून हे 18वे शतक आहे. परंतु आपण कोण आहात? आपण इथं कधीपासून आहात? योगी म्हणाले, मी उद्धव आहे. महाभारतातील कौरव आणि पांडवांच्या युद्धात मी भाग घेतला होता. न भूतो न भविष्यती असा नरसंहार मला पाहावा लागला. कुरुक्षेत्रावर रक्ताच्या नद्या वाहत होत्या. युद्ध संपलं आणि पांडवांचा जय झाला. पण तो नरसंहार आणि रक्तपात पाहून माझं मन उद्विग्न झालं. मला श्रीकृष्ण परमात्म्याचं दर्शन झालं. श्रीकृष्ण परमात्म्याच्या आज्ञेनुसार मी मनशांतीच्या शोधार्थ उत्तरेस दिशेस चालू लागलो. हिमालयात पोहोचून सर्व बर्फाच्छादित हिमशिखरांवर उद्देशरहित फिरत होतो. एका दुर्गम हिमशिखरावर एका गुहेत मला त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराजांचं दर्शन झालं. त्यांच्या दर्शनानंच माझं मन शांत झालं. योगीराजांनी मला आशीर्वाद देऊन हिमालयातल्या या गुहेत आणलं आणि तपश्चर्येस बसवलं. योगीराजांनी मला सांगितलं होतं की योग्य वेळ आल्यावर तुझी समाधी भंग करण्यासाठी मी एका सत्पात्र ब्राह्मणास इथं पाठवून देईन. आता 18व्या शतकाची सुरुवात झाली असेल तर मला या गुहेत समाधीत बसून साधारण 10,500 वर्ष झाली असावी. माझं तपाचरण आता पूर्ण झालं. योगीराजांच्या कृपेनं युद्धात सैनिक म्हणून केलेल्या अनेक वधांचं याच जन्मात प्रायश्चित पुरं झालं. मी तुझा अत्यंत ऋणी आहे. ही कहाणी ऐकताच प्रभाकर अचंबित झाला. त्याला योगीराजांची अतिशय आठवण येऊ लागली. प्रभाकर भूक आणि तहानेनं अत्यंत व्याकुळ आहे हे योग्याच्या ध्यानात आलं. त्यांच्या तेजस्वी डोळ्यांची हालचाल होताच गुहेच्या आतील भागातून दोन वाघ बाहेर आले.
त्यांच्या तोंडात पकडलेल्या फांदीवर काही फळं लटकत होती. दोन वाघांना बघून प्रभाकर तर अत्यंत भयभीत झाला होता. परंतु योग्यानं त्यास भिण्याचं काहीच कारण नाही, हे माझे साथीदारच आहे असं सांगितलं. प्रभाकरला योगी म्हणाले, ही फळं तू खाल्ल्यास पुढचे 20-25 दिवस तुला तहान भूक लागणार नाही. प्रभाकरच्या मनात अजून एक प्रश्न अनुत्तरित होता की योग्यानं त्यांच्याशी प्राकृत भाषेत कसं संभाषण केलं? त्यानं थोडं घाबरतच तो प्रश्न योग्यास विचारला. तेव्हा योगी म्हणाले, भाषेचा उगम प्रथम मनुष्याच्या मस्तिष्कात होऊन नंतर कंठाद्वारे स्वर उमटतो. योग्यास तपसामर्थ्यानं ही मस्तिष्कातील स्पंदनं जाणवतात. त्यामुळे योगी या स्पंदन लहरीच्या सिद्धीमुळं जगातल्या कुठल्याही भाषेत वार्तालाप करू शकतो. त्या योग्यानं प्रभाकरास अनुग्रह दिला. काही गुप्त साधनेचे मंत्र दिले. काही साधना तर गोठवणाऱ्या थंडीत वस्त्रहीन अवस्थेतही करवून घेतल्या. पण सद्गुरूंच्या आशीर्वादानं प्रभाकर त्या सहज करू शकला. काही गुप्त विद्यासुद्धा त्यांनी प्रभाकरास शिकवल्या. काही काळ अशा प्रकारे आपल्या सद्गुरूंच्या म्हणजे त्या योग्याच्या सानिध्यात व्यतीत केल्यावर एक दिवस योगी त्यास म्हणाले, आता तू पुढच्या प्रयाणास लाग. प्रभाकरनं सांगितलं, ही गुहा सापडण्यापूर्वी मी हरवलो होतो. या बर्फाच्छादित डोंगरावरून बाहेर पडायचा रस्ता मला कसा सापडणार? योग्यानं स्मितहास्य केलं आणि म्हणाले, तुझे नेत्र मीट आणि काही क्षण इथंच उभा राहा. मी तुझी सर्व व्यवस्था करतो. त्यांना प्रणिपात करून प्रभाकरनं डोळे मिटले आणि काही क्षणानंतर डोळे उघडले तर काय आश्चर्य! प्रभाकर एका नदी किनारी उभा होता. थोडा भानावर आल्यावर प्रभाकरनं आसपास चौकशी केली तेव्हा त्यास कळलं की तो ऋषिकेशला गंगा किनारी उभा आहे. प्रभाकरनं श्रीगुरूंचे मनःपूर्वक आभार मानले. तेवढ्यात ऋषिकेशला गंगा किनाऱ्यावर खडावांचा आवाज करत चालत येणारे 7 फूट उंच त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज दिसले. प्रभाकर धावत सुटला आणि त्यानं जाऊन योगीराजांचे पाय घट्ट धरले. योगीराजांनी त्यास आशीर्वाद देऊन उठवलं आणि सांगितलं, मीच नृसिंहवाडीस तुला शाळीग्राम देऊन हिमालयात जाण्यास उद्युक्त केलं होतं. तुझी या जन्मीच्या गुरूंशी तुझ्या भेटीची नियती देखील मीच ठरवलेली होती. आता तू नृसिंहवाडीस परत जाऊन अखंड श्रीगुरूंच्या चरित्राचं पारायण करत जा. पुढील जन्मी तुला यापेक्षाही मोठं कार्य करायचं आहे. कल्याणमस्तू. योगीराज वळले आणि गंगेच्या घाटावर झपाझप चालत दूरवर जाऊन दिसेनासे झाले. प्रभाकराचे भाग्य थोर अति उद्धव गुरु लाभले. प्रभाकराचे भाग्य थोर अति उद्धव गुरु लाभले. तीव्र साधना करवून घेऊन तीव्र साधना करून घेऊन जीवित कृतार्थ केले, जीवित कृतार्थ केले. तर अशा प्रकारे आपली ही कथा इथेच समाप्त झाली आहे. तर तुम्हाला आपल्या कथा आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कथा ऐकून झाल्यावरती कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.